नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांच्या घराघरात पोचली. आता या मालिकेत नवा ट्विस्ट आला आहे. एजेच्या वाढदिवसाला लीला त्याला एक सरप्राईज देते. तसंच सगळ्याच्या सहमतीने ती दुर्गाला खोलीतून बाहेर आणते. दरम्यान पायऱ्यावरून येताना दुर्गाचा पाय घसरतो आणि ती पडते. पोटावर पडल्यामुळे तिला तिचं बाळ गमवावं लागतं. दुर्गाला या सगळ्याला जबाबदार लीला असल्याचं वाटते. त्यामुळे ती एजेजवळ लीलाला घराबाहेर काढण्याची इच्छा व्यक्त करते. नवीन प्रोमोमध्ये लीला घर सोडून जाताना दाखवण्यात आले. हा प्रोमो पाहून नेटकरी वैतागलेले पाहायला मिळते. सोशल मीडियावर झी मराठीने एक प्रोमो शेअर केला. प्रोमोमध्ये लीला तिची बॅग भरून निघते. निघताना ती एजेला म्हणते, अभि मला सोडायला येताय ना? त्यावर एजे म्हणतो, नाही लीला, तुला असं जाताना पाहू नाही शकणार मी. आणि तो रडायला लागतो. पुढे सगळ्यांचा निरोप घेऊन लीला घरातून बाहेर पडत असते. तितक्यात दुर्गा मागून तिला म्हणते, तू माझ्या स्वप्नांची राख रांगोळी केलीस, आता बघ मी तुझ्या स्वप्नांचं काय करते. हे बोलणं ऐकल्यावर सर्वांनाच धक्का बसतो. लीला देखील घाबरल्याचं प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. दरम्यान हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला. नेटकऱ्यांच्या मते प्रत्येक वेळी लीलालाच का सहन करावं लागतं? प्रत्येक वेळी आळ तिच्यावरच का येतो? अशा फालतू पद्धतीने मालिका दाखवण्यापेक्षा बंद करा, अशी प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून आली आहे.